मित्रांनो, तर हा पहिल्यांदाच असा व्हिडिओ मी अंधाराचं बनवायलोय. सर, संध्याकाळचं टायमिंग आहे, 7 वाजत आल्यात आणि माझं लय डोकं सणकलंय. तर माझ्या नातेवाईकावरती आणि कसं आहे माहीत आहे काय, आता मी कोणाचं नाव घेणार नाही. माझा स्वभाव असा आहे की बाबा आपल्याला खोटं पटत नाही, आपल्याला लबाडी पटत नाही, आपल्याला कोणाला बुडवणं पटत नाही किंवा आपण कोणाचं खात नाही किंवा कोणाचं निंदा राहत नाही, म्हणजे कोणाच्या निंदा करत नाही, कोणाचं निंदा राहत नाही म्हणजे कोणाचं आपण गुलाम नाही आहे, कोणाचं खाऊन आपण त्याच्या म्हणजे एहसान, एहसान मला मराठी शब्द येईना, आपण कोणाचं एहसान आपल्यावरती नाही आहेत. हां, त्यामुळं आपण कुठंच ॲडजस्ट होत नाही. आपण खरं बोलतोय तेच सगळ्यांना टोचतोय. आपण आज आपला स्वभाव असा नाही आहे की आपण तोंडावर, मी कोणाच्या तोंडावर एक आणि पाठीमागून एक बोलणारा व्यक्ती नाही आहे. खऱ्यासाठी मला फास जरी आली तरी पण मी फासावरती हसत हसत चढणारा व्यक्ती आहे. कारण माझा स्वभाव असा आहे, माझ्या लाईफमध्ये अजून मी कोणाची चोरी नाही ना कोणाची लबाडी नाही ना कोणाची बुडवणूक नाही. आपल्याकडं बाबा कोणाचे 10 रुपये असले की बाबा ते आपल्याकडं आहेत आणि आपण देऊन पण टाकतोय. हां, आम्हाला काय लोकांचं, आजकालच्या लोकांचं कसं आहे बाबा, खोटं बोलणारे, ते तोंडावर एक बोलणारे आणि पाठीमागून एक बोलणारे, तसेच लय आवडतात. आवडू बापडीचं, आपल्याला कोणाशी घेणं घेणं नाही आहे. बाबा तुम्हाला लांबूनच नमस्कार रे, मला कोणाचं तुमच्या संबंधात राहायचंच नाही. मेन मी कोणाच्या संबंधात नसतोय, पण मी कधी असतोय काय तुमच्यात? मी कधी तुमच्या विषयी बोलताना कोणा तोंडून ऐकलंय काय बाबा हा माझ्यासमोर तुझ्याविषयी बोलत होता असं? कोणासमोरच नाही आणि माझ्या जीवनात मी कधी बोलत बी नाही. काय गरज पडली एक बाबा स्वतःचं खायचं मोला मुंगाचं एवढं मुलकाचं महाग घेऊन खायचं आणि लोकांच्या निंदा करत बसायचं आणि आपलं तोंड वाजवीत बसायचं. तसं तुमचा आहे स्वभाव, आमचा नाही आहे. ज्वारी 50 50 रुपये किलो झाली आहे, म्हणजे 5000 रुपये क्विंटल. तेवढी महागड्या ज्वारीचे आपले पांढरे शिपट भाकऱ्या खायच्या. माळवा किती महाग आहे, वांगी 40-50 रुपये किलो आहे. मग तेवढे महागडे आणायचे, तेवढ्या महागड्या भाकऱ्यासोबत खायचं आणि याचं त्याचं धुणं धुत बसायचं. हे बघा, तुम्ही किती कमवा नाहीतर गमवा, आपल्याला काही लेणं देणं नाही. आपल्याकडं जेवढं आहे त्यातच आपण एकदम खुशी टणटणीत मस्त झक्कास धकधकी झापूक झुपूक एकदम कडक आहे. तुम्ही कितीही कमवा आणि तुम्हाला त्या स्मशानात जाताना पाठीमागं स्मशानच आहे, ते तुमचा रुपया पण येणार नाही. फक्त माणुसकी कमवा, तोंडानं जरा चांगलं बोला, व्यवस्थित राहा. तुम्हाला वाटतंय काय तुम्हाला कोण बघत नाही, तुमचं कोण ऐकत नाही? वरचा सगळा बघतोय, सगळं ऐकतोय. तुमचा गेम झाल्यानंतरच कळणार आहे तुम्हाला. लायकी नका दाखवू, भुकत बसा, आपल्याला लेणं देणं नाही. मला माहीत आहे, बघतेत व्हिडिओ.
बघा, ज्याला टोचल त्याला टोचल, ज्याला समजल, ज्याला झोंबल त्याला तो स्वतःवरती ओढून घेईल, बाबा हा आपल्याविषयीच बोलतोय, असं वसं असं तसं. मधी मधी मला कसं, माझी मराठी थोडी वीक आहे हो, हिंदी आहे परफेक्ट. माझा दुखायला हात मोबाईल पकडून. बाजाराला गेलो तो, रविवार आहे आज. आणि काही गोष्टी अशा समजल्या बाबा, डोकं सटकलं. हे बघा, मला तुमच्यात ॲडजस्ट व्हायचं पण नाही आहे, तुमच्यात सामील व्हायचं पण नाही आहे आणि तुमच्या बरोबर मला कोणतं नातं ठेवायचं पण नाही आहे. तुम्ही तिकडंच तुमची तशीच घाला. अंडरस्टँड? माझ्या नादाला लागू नका. मग कारण मी जेवढा शांत, संस्कारी आहे, त्याच्यापेक्षा दुप्पट हैवान आहे हैवान. बावचलो की सोडणार नाही खाल्ल्याशिवाय. आपमनी आपमनी, गेम ओव्हर. हां, आणि शिव्या फिव्या असल्या तर आपल्या तोंडात अशा निघत्यात, भेगा पडतात शरीराला. त्यामुळं माझ्यापासून दोन हात, दोन हात नव्हे, 2 किलोमीटर लांब राहा. 2 किलोमीटर संपर्कात पण येऊ नका. जाऊ द्या. हाथी चले बाजार में तो कुत्ते भोके हजार में. तुम्ही कुत्र, मी हत्ती. पर एखाद्या वेळेस सूंड जर टाकला, जायचं आ, आ, आ करीत जाणार मग. किंवा लातफीत पडली माझी, मग ते आ करीत पाठीमागं. कुठे गेलं रे स्मशान? तिथं यावं लागेल. जाऊ द्या बा, हडळ फिडळ येईल एखादी पकडाय मला. जातो घराकडं. कोणाच्या नादाला लागतोय मी पण, ज्याला बिलकुल अक्कल नाही ते त्यांच्या. चला, बाय. हो, कोणीही स्वतःवरती ओढून घेऊ नये. जर समजा कोणाला माझे बोललेले शब्द टोचले असतील, तर तो एक फक्त योगायोग समजावा. कोणीही आपल्यावरती बळजबरीनं खेचून घेऊ नये, नये. अंडरस्टँड? अंडरस्टँड? चलो, बाय.